लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, हार नहीं होती. या सोहनलाल द्विवेदी यांच्या ओळीने यशस्वी जीवनाचं सार सांगितलं आहे. याच ओळींची प्रचिती नागपूरचे महापौर आणि नागपूर पदवीधर मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार संदीप जोशी यांच्या कार्यातून येते. राजकारणात ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करावं ह्या ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या विचारांचा पगडा असलेले संदीपजी जोशी हे राजकारणातील समाजकारणी आहेत. एखाद्या कामाचा ध्यास घेतला की ते पूर्णत्वास न्यायचेच असा त्यांचा स्वभाव आहे. समाजातील अनेक घटनांनी अस्वस्थ झाल्यानंतर त्याच अस्वस्थतेतून त्यांनी अनेक प्रकल्प सुरू केले. बाहेर राज्यातून येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी केवळ दहा रुपयात भरपेट जेवण देणारी दीनदयाल थाळी असो की विविध कंपन्यांच्या सी एस आर निधीतून आरोग्य यंत्रणा बळकट करणारा दीनदयाल रुग्णसेवा प्रकल्प असो, या सर्व प्रकल्पांनी महापौर संदीपजी जोशी यांच्या समाजकारणाला वेगळी ओळख निर्माण करून दिली. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सतत दोन वर्षे आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरातून अनेक गरजूंच्या महागड्या शस्त्रक्रिया अगदी मोफत करून दिल्या. शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या सोनेगाव तलावातून दहा हजार ट्रक माती आणि गाळ काढून त्याला गतवैभव प्राप्त करून दिले. स्वच्छतेच्या हेतूने राबविलेले मम्मी पापा यूट्यूब अभियान असो की शहरावर प्रेम व्यक्त करणारे माय व्हॅलेंटाईन माय नागपूर असो, संदीपजींची प्रत्येकच संकल्पना अभिनव. या संकल्पनातून परिवर्तनाचा ध्यास. आपला अख्खा महापौर निधी शहरात स्वच्छतागृहाच्या सोयी करण्यासाठी खर्च करणारा संवेदनशील व्यक्ती म्हणजेच महापौर संदीपजी जोशी. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस हे नेतेद्वय हीच त्यांची प्रेरणा.
कुठलाही बडे जाव नाही, केलेल्या कामाचा डिंगोरा पिटणे नाही, केवळ समाजाप्रती असलेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून कार्य करणारा हा माणूस आता पुढल्या समाजसेवेसाठी नागपूर पदवीधर मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहे. संवेदनशील आणि स्पष्ट वक्ता असलेल्या महापौर संदीप जोशींसाठी दुष्यंत कुमार यांच्या या चार ओळी. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग, लेकिन आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए.
नमस्कार, मी आपला सर्वांचा उमेदवार संदीप दिवाकरराव जोशी. मागील वीस पंचवीस वर्षापासून नागपूर शहराच्या विविध प्रकल्पांमध्ये, विविध सामाजिक उपक्रमांमध्ये आणि राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाकरता काम करत असतो. या शहरातील जनतेने मला बघितलं आहे, मला मोठं केलेलं आहे, माझी कामं बघितली आहे, माझे प्रकल्प बघितले आहे, माझे उपक्रम बघितलेले आहेत. आणि आज माझ्या ज्येष्ठांनी, माननीय नितीनजींनी, माननीय देवेंद्रजींनी, माननीय सुधीर भाऊंनी माझ्यावरती पदवीधर मतदारसंघाचा उमेदवार म्हणून जबाबदारी टाकलेली आहे. या संपूर्ण मतदारसंघात आमचे ज्येष्ठ नेते माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय अनिलजी सोले यांच्या मार्गदर्शनामध्ये मी ही निवडणूक लढवित आहे. आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की ज्या उमेदवाराला आपण बघितलं आहे, ज्या उमेदवाराला आपण परखलं आहे, त्या उमेदवाराला आपण आपल्या पसंतीचं एक क्रमांकाचं, पहिल्या क्रमांकाचं मत देऊन शंभर टक्के बहुमताने विजयी कराल, हीच इच्छा, हीच विनंती मी आपणाला करतो. धन्यवाद.